शहरात परिवर्तन महाशक्तीचा मेळावा संत एकनाथ रंगमंदिर येथे आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी संभाजीराजे भोसले, आमदार बच्चू कडू, राजू शेट्टी, शंकरअण्णा धोंडगे यांची प्रमुख उपस्थिती होती. या सर्व प्रमुख नेत्यांनी मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांची हॉस्पिटलमध्ये जाऊन भेट घेतली. परिवर्तन महाशक्तीचा मेळावा शहरात संपन्न झाला. या मेळाव्यात आलेल्या नेत्यांनी मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. परिवर्तन महाशक्तीच्या नेत्यांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन जरांगे पाटील यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. यावेळी संभाजीराजे भोसले यांनी जरांगे पाटील यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांची भेट घेऊन माहिती घेतली असता डॉक्टरांनी सांगितले की त्यांच्या सततच्या उपोषणामुळे अन्न पाणी घेण्यासाठी त्रास होतोय, त्यामुळे सध्या तरी त्यांना कोणीही भेटू नये आणि जास्त बोलण्यासही सांगू नये, त्यामुळे त्यांना त्रास होईल. यामुळे संभाजीराजे यांनी मनोज जरांगे पाटील यांना कडक शब्दात सुनावत आपण 4 ते 5 दिवस आराम करावा, कोणालाही भेटू नये, माझा हक्क आहे, त्यामुळे मी त्यांना रागावून बोललो तरी चालते, असं छत्रपती संभाजीराजे यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय.
वातावरण आहे, समाजाला काय सांगा?
नाही, समाजाला हेच माझं म्हणणं आहे की एक दोन दिवस कुणीही संभाजीनगरला येऊ नये. हा, तुम्ही तिथंच जिथं आहे तिथं थांबा. एक 2-3 दिवसांनी तब्येत बरी झाली की ते भेटतील. इथे येऊन गर्दी करणं हा त्यांना सुद्धा त्रास आहे, डॉक्टर्सला त्रास आहे, इथल्या सगळ्या सिस्टमला त्रास होतो. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, जे जे सगळे मनोज जरांगे पाटलांच्या जे प्रेम करतात सगळे लोक, आपण आपण जिथं आहे तिथं राहावं आणि तिथं त्यांची तब्येत चांगली व्हावी ही प्रार्थना करा आणि लवकरच ते तुम्हाला सर्वांना भेटतील.